महिलांसाठी खुशखबर. सरकारतर्फे सरकारतर्फे महिलांना मिळणार दरमहा पंधराशे रुपये. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना मिळणार दरमहा पंधराशे रुपये. पावसाळी अधिवेशनात अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर केला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी दरवर्षी शेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आल्याची घोषणा त्यांनी केली. जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू होणाऱ्या योजनेत महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. पावसाळी अधिवेशनादरम्यान अर्थमंत्री अजित पवार यांनी आज रोजी अर्थसंकल्प सादर करताना ही मोठी घोषणा केली आहे. स्त्री ही कुटुंबाचा आधार आहे. काही महिला एक हाती कुटुंब सांभाळताना पाहायला मिळतात. अशा महिलांना संधी उपलब्ध करून देणे ही सरकारची जबाबदारी आहे. आमच्या लेकी लाडकी बहिणींसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा करत असल्याचे अजित पवार यांनी सांगितले. महिलांचे स्वावलंबन, पोषण अशा सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वर्ष वयाच्या पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये देण्यात येणार आहे. यासाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करण्यात येईल. या योजनेची अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीस पासून करण्यात येणार असल्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितले.
तुम्हाला लक्षात आलं. अध्यक्ष महोदय, मी अर्थसंकल्प तर सादर करणारच आहे, परंतु सन्माननीय भास्कररावांनी एक मुद्दा इथं उपस्थित केला आहे. मी देखील कालपासून पेपरला किंवा टीव्हीला काही काही बघतो. अध्यक्ष महोदय, मधल्या काळामध्ये देखील अशाच पद्धतीनं निगेटिव्ह त्याच्यामध्ये फेक फेक नरेटिव्ह असं निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मी पण आज राज्याचा दहाव्यांदा अर्थसंकल्प सादर करत आहे. त्याच्यावर अध्यक्ष महोदय, मला ह्या गोष्टीचा थोडा बहुत अनुभव आहे. जनतेचा पाठिंबा होता, सभागृहाचा पाठिंबा होता, म्हणूनच मी ते करू शकलो, हे मी कदापि विसरू शकत नाही. परंतु अध्यक्ष महोदय, अशा प्रकारची चर्चा करणं आणि ते आधीच करणं आणि काहीतरी लोकांच्या मध्ये फेक नेरेटिव्ह निर्माण करणं हे कुठेतरी अध्यक्ष महोदय थांबलं पाहिजे, याची नोंद आपण देखील त्या ठिकाणी घेतली पाहिजे, अशी मी सुरुवातीलाच आपल्याला विनंती करतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सभागृहाला सादर करतो आहे. उदंड पाहिले, उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसा विटेवर देव कोठे, ऐसे संतजन ऐसे हरीचे दास, ऐसा नाम घोष सांगा कोठे, तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवे.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. स्त्री ही कुटुंबाचा आधार असते. आता ती एकूणच समाजाचाच केंद्रबिंदू होते आहे. कुटुंबाचं व्यवस्थापन आणि अर्थार्जन अशा दोन्ही आघाड्यांवर ती लढते आहे. एक हाती कुटुंब सांभाळणाऱ्या, कर्तबगार मुलं घडवणाऱ्या महिलाही आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या परीक्षांच्या निकालाच्या वेळी तर मुलींची आघाडी हा तर आता नियमच होऊ पाहतो आहे. अशा आपल्या कर्तृत्वान माय भगिनींना संधीची कवाडे आणखी खुली करणे, त्यांना प्रोत्साहन देणे हे सरकार म्हणून आपले कर्तव्यच आहे. म्हणून आमच्या लेकी बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे. महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य व स्वावलंबन, आरोग्य व पोषणासहित सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत वय एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा दीड हजार रुपये प्रदान करण्यात येतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दरवर्षी सेहेचाळीस हजार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल.